शकतात. अशा प्रकारे जर तुम्ही असं चिकन केलं, आजीने सांगितलं तशा प्रकारे खूपच छानसं असं चिकन झालेलं आहे. तरी पण आणि चिकन पण आहे बा, आजोबांनी थाटामध्ये घेतलेलं आहे, खूपच गरम वाफ चाललेली आहे. आणि असं जर तुम्हाला बनवायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघशाल ही मला गॅरंटी आहे. नमस्कार ताई, आज आजी करणार आहे बोंब मटणाची भाजी, एक नंबर करणार आहे. बघा मटण मस्तपैकी आता आई आजी कापताय मस्तपैकी बारीक कांदा, जेणेकरून काही आजी आजीनं थोडासा मटणामध्ये टाकलाय. आणि हे बघा कुकरमध्ये लसूण पहिल्यांदा तांब्याने बारीक करून घेतलाय आणि तसेच कांद्या टाकलेला आहे. आणि इकडं कांदे आणलेले होते बाबांनी मेंढ्या ऐकून, तसेच हे बघू शकतात. अशा पद्धतीने आजी थोडासा थोडासा बारीक करून घेत आहे आणि मटणाच्या ह्याच्यात टाकताय. हे बघा आजी एकदम स्वादिष्ट आणि गावरान पद्धतीची मटणाची मटण करणार आहे, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ पाहणे खूपच महत्त्वाचे आहे. जे मटण खात आहे त्यांच्यासाठी तर खूपच दर्जेदार आजी हा करणार आहे मटण, तुम्ही बघतच राहा. बघा आजींनी गावठी कोथिंबीर बारीक करायचं काम चालू आहे. आजी गावठी कोथिंबीर कशासाठी वापरतात?
साठी.
वास येण्यासाठी आणि बा भाजीला चव येण्यासाठी ना, रस्स्याला, जेणेकरून आपल्याला गावठी कोथिंबीर वापरायची आहे. आजींनी कुकर गॅसवरती आता कुकर ठेवलेला आहे. हे बघा मटणामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे आपल्याला. आजी टाकू राहिले आता कुकरमध्ये तेल, बघू शकता. जवळजवळ आता आजींनी चार पाच ओगळ्या तेल टाकलेलं आहे, जेणेकरून आपले मटण रस्सा पण चांगला स्वादिष्ट झाला पाहिजे. हे बघा आजींनी या ठिकाणी बगुल्यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि इथं पळी घेतली आणि आता चांगला कांदा परतून द्यायचा आहे. हे बघा आजी व्यवस्थितपणे हलवून घेऊ राहिलेले आहे आता. आणि आजींनी इकडे आता मटण मस्तपैकी धुवून घेऊ राहिले, जेणेकरून कांदा टाकून थोडासा वास गेला पाहिजे त्याचा. आणि हे कोंबडीचं मटण आहे आणि आता एका थाटामध्ये त्यांनी काढून घ्यायचं नियोजन चालू आहे, काढून घेऊ राहिलेले आहे त्या. मी तर काही खात नाही, पण आजी घरातील खातात ना, त्याच्यामुळे आजीने त्यांनी आज आणलेलं आहे त्यांच्यासाठी मटण. पुन्हा आजी पाण्यात धुवून घेऊ राहिले आहे एक. हे बघा अशा प्रकारे भिजत ठेवलेलं आहे, जेणेकरून पुन्हा त्याच्यातले काही ते थोडंसं रक्तबिक्त असेल ना त्याला लागेल, ती घाण निघली पाहिजे हा ना आजी. आणि आजी एका साईडला इकडं पण लक्ष ठेवतात आणि इकडं पण आता पाणी काढून घेऊ राहिलेलं बघा चिक्की चिकन मधलं.
ही बाई धन पावडर.
धना पावडर टाकायची असते का आजी मटणामध्ये?
हम्म.
काय होतं त्याने?
चव येते.
पहिल्यांदा चोळून घ्यायची का आता तसंच टाकायचं मटण आपल्याला धन पावडर चोळून?
आता चोळून अधिक मसाला टाकायचा आहे.
कोणता मसाला टाकणार तुम्ही त्याच्यामध्ये?
ते टाकणार, मीठ टाकणार.
कांदा कोथिंबीर मसाला टाकणार आणि संगसच मीठ टाकणार आहे. हे बघा आजी आता मीठ टाकून घेऊ राहिलेले आहे मटणामध्ये. हे बघा आजींनी टाकलेले आहे आता गावठी कोथिंबीर फोडणीलाच, जेणेकरून व्यवस्थित आता आपल्याला परतून घ्यायची आहे ती पण. हा ना आजी?
हम्म.
आजीचा हा मसाल्याचा डबा. आजी पुन्हा तेल टाकू राहिले वाटतं.
तेल कमी झालं.
थोडी तेलाची कमतरता आल्यामुळे आजीने एक उभी वड जास्त टाकलेली आहे बघा. कांदा लाल परतून द्यायचा आहे. हे बघा आजीने एक कोथिंबीर एक चमचा घेतलेला आहे कोथिंबीर मसाला. हा एव्हरेस्ट मसाला आहे का आजी? नाही. हे बघा आजींनी चिकन मसाला घेतलेला आहे. आजी हा कोणता मसाला आहे? कांदा कोथिंबीर आहे ना आजीने?
काळा मसाला आहे रे.
हा काळा मसाला घेतलेला आहे. इकडे कोथिंबीर मसाला आणि इथे चिकन मसाला घेतलेला आहे बघा. हे बघा आजीने सर्व साहित्य आता खाली कुकर घेऊन त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता इथं चिकन आता मस्तपैकी कालून घेत आहे. मटनच म्हणजे, आणि एकदम गावची भाजी होणारी.
धन पावडर कमी झाली वाटतं, तेवढी देते टाकून बघ.
याच्यामध्ये थोडीशी धन पावडर कमी झाल्यामुळे आजी अजून धन पावडर टाकू राहिले बघा. टाकली आजींचा हा धना म्हणजे सर्व साहित्याचा डबा मसाल्याचा त्यांचा. हे बघा पुन्हा हलवून घेऊ राहिलेले आजी पुन्हा चिकनला. आजीने कुकर खाली घेऊन आता त्याच्यामध्ये चिकन टाकलेलं आहे. पुन्हा कुकर याच्यावर ठेवलेला आहे गॅसवर, फुल गॅस केलेला आहे. हे बघा आजी आता सर्व व्यवस्थितपणे हलवून घेत आहे. त्याच्यामध्ये आपण चिकन मसाला, काळा मसाला, भरपूर काही कांदा कोथिंबीर मिरची टाकलेली आहे आणि तसेच मिरची, गावठी कोथिंबीर, मीठ आणि ते सगळं साहित्य टाकलेलं आहे, तेल आणि भरपूर. आता उकडच बघा कशी दिसू राहिली मटणाची. हे बघा आजींनी गरम करून घेतलेलं पाणी आता त्याच्यामध्ये टाकलेलं आहे.
हे बघा आता आजी, हे बघा कितीतरी आलेली आहे. अजूकच अजून कालवण खूपच बाकी करायचं. आजी आता कुकर लावणार आहे, लावा आजी. हे बघा आजीने कुकरचं झाकण लावलेलं आहे. आता किती शिट्ट्या होऊन द्यायच्या आजी?
ती
तीन शिट्ट्या होऊन द्यायच्या आहे. तवर आपलं मटण शिजन, तवर आजी दुसरे शेळ्याचे कामं पाहिजे मेंढरायचे. बघा आजी काळी बोंबलाची ते मटणाची भाजी चिकन करणार आहे. आता खोबरं गरम घेते, व्यवस्थित लाल परतून द्यायचं आहे खोबरं. आणि आजीने इथे डाळ घेतलेली आहे. आजीने इथे थोड्या मिरच्या लाल घेतलेल्या आहे. इथे हा आजीचा मसाल्याचा डबा, तीन चार कांदे भाजून घेतलेले आहे चुलीच्या खाली आणि जोरदार चुलीवरती आता मस्तपैकी ताजा ताजा मसाला तयार करणार आहे. आणि कुकरच्या शिट्टीचा थोडा थोडा आवाज येत असेल तुम्हाला पाठीमागून. आजीने अंदाजानुसार अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि थोडीशी त्याच्यामध्ये धन टाकलेले आहे आणि व्यवस्थित चांगलं लाल खोबरं परतून द्यायचं आहे. आणि एकदम आपली गावची भाजी होणार आहे ही मटणाची. मस्तपैकी मटण चिकन खायला. मी तर काही खात नाही, पण आजीन त्यांना बाबांना त्यांना. जे बघा आजीने ते आता एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आजीने टाकले तव्यावरती चांगले कांदे तीन ते मस्तपैकी चुलीमध्ये भाजून घेतलेले. ताजा ताजा मसाला तयार करणार आहे आजी आता का. आणि व्यवस्थित आता भाजून घ्यायचे आहे चांगले, तेल टाकून थोडेसं घेतले आजीने हातात आता मिरच्या आता टाकलेल्या आहे तव्यावरती लाल, चांगलं लाल खो परतून द्यायचं आहे आपल्याला मिरच्या आणि कांदे व्यवस्थित भाजून द्यायचे आहे तव्यावरती. पुन्हा आजीने वाढवलं आहे भाजीमध्ये थोडंसं तेल, ते याच्यामध्ये कांद्यासाठी लवकर भुजले पाहिजे म्हणून. आजीने टाकला आता तव्यावरती डाळ. हे बघा आता आजीने ठेवलेलं आहे तेल टाकलेलं आहे डाळीमध्ये.
तुला काय करायचं एवढं? घेऊन आली की
चांगली डाळ आपल्याला थोडीशी लाल परतून द्यायची, मग त्याच्यानंतर काढून घ्या. बघा आजीने थोडी उकळ घेतलेली आहे त्यांना आणि हा मसाला ताजा ताजा तयार करेल. आता ते टाकताय बघा कुकरमध्ये. एकदम घट्ट भाजी होणार हा ना आजी. खूप खूपच स्वादिष्ट लागू दिसते ग.
पातळ होणार गट.
तेल बिल तुम्ही खूप वापरलं हा ना भाजीला.
हम्म.
खायचं पण चांगलं धावा चांगलं चवा धावाचं ना.
हम्म.
आता किती टाइम उकळून ठेवायचा आजी?
आता उकळी येवस्तो.
ते वाफ बीप नाही दाबायची, डायरेक्ट तसंच मोकळं ना,
हम्म.
मोकळं शिजून द्यायचं आप आपल्याला जवळजवळ ते पाच दहा मिनिटं चांगले उकळी येण्यापर्यंत. बघा आजी किती स्वादिष्ट भाजी मटन चिकन दिसते आपल्याला.
झालं आता पातळ निघट नाही, एकदम भारी भाजी होणार आहे.
शकतात अशा प्रकारे जर तुम्ही असं चिकन केलं, आजीने सांगितलं तशा प्रकारे खूपच छानसं असं चिकन झालेलं आहे. तरी पण आणि चिकन पण आहे बा आजोबांनी थाटामध्ये घेतलेलं आहे, खूपच गरम वाफ चाललेली आहे. आणि असं जर तुम्हाला बनवायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की बघितला असेल. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.